Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. आपलं आयुष्य सुखी असावं यासाठी आपण खूप प्रयत्न करत असतो, कष्ट करत असतो. बघा, कष्टाला तर पर्यायच नाही. म्हणजे जो व्यक्ती कष्ट करतो त्याला नशिबाची साथ मिळतेच मिळते. पण कसं होतं, आपण बऱ्याच वेळा कष्ट करतो पण त्याचं चीज होत नाही. म्हणजे पैसा आपण कमवत असतो पण पैसा आपल्याकडे टिकत नाही. आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या कारणाने निघून जातो किंवा लक्ष्मी आपल्या घरात स्थिर, यामुळे काय होतं, हे काय होतं की आपल्या घरातली लक्ष्मी निघून गेलेली असते. तर आपल्या घरात सुख यावं, मुलांची चिडचिड कमी व्हावी किंवा सगळ्या गोष्टी आपल्या घरात सुरळीत राहाव्या. आता बऱ्याच जणांच्या घरात वाद होत असतात, म्हणजे नवरा बायकोचे भांडण असो किंवा मुलांचे वाद असतो, मुलं ऐकत नाही, त्यांना मोबाईलचं व्यसन लागलेलं आहे, असे एक नाही असे अनेक कारणं आहेत. म्हणजे घरात की तुम्ही त्रासले आहात, की तुमच्या घरात तुम्हाला वाटते की माझ्या घरात मला प्रसन्न वाटत नाही, म्हणजे या घरात मला राहायची इच्छा होत नाही किंवा मी कुठली गोष्ट चांगली केली तर ती चांगली होतच नाही, काही ना काही माझ्या घरात वाईट होत आहे, असं जर असेल, काही मी आज तुम्हाला ज्योतिषी उपाय देणार आहे, तर ते जर तुम्ही केले तर नक्की तुम्हाला त्याचा म्हणजे फरक दिसणार आहे. जे उपाय तुम्हाला शक्य होतील ते थोडे थोडे करा, बघा तुम्हाला नक्की म्हणजे 100% तुम्हाला रिझल्ट दिसणार आहे. तर तेच उपाय मी तुम्हाला आज देणार आहे. तर आज जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी लक्ष्मी सगळ्यांना हवी असते, माझ्यापासून तुमच्यापर्यंत सगळ्यांना लक्ष्मी हवी असते. पण लक्ष्मी ही चंचल असते, ती एका घरात टिकत नाही. म्हणजे आपल्याला असं वाटतं की आपल्याकडे पैसा आहे, पण काही वेळेला असं होतं की नंतर आपल्याकडे पैसा येणं थांबतं, तर लक्ष्मी आपल्या घरातनं निघून गेलेली असते. तर लक्ष्मीला कायमस्वरूपी आपल्या घरात ठेवण्यासाठी तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे. सकाळी आणि सायंकाळी एक थोडंसं म्हणजे वाटीत पाणी घ्यायचं आणि त्यात हिंग घालायचा थोडा, आणि सकाळ आणि सायंकाळी याचा तुम्हाला स्प्रे करायचा किंवा स्प्रेच्या एखाद्या बॉटलमध्ये भरलं तरी देखील चालेल. तर याने लक्ष्मी तुमच्या घरात कायमस्वरूपी स्थिर राहणार आहे. जॉब किंवा बिझनेसमध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल, म्हणजे तुम्हाला जॉब लागत नाही किंवा ज्या ठिकाणी तुम्ही जॉब करताय तिथे तुमचं प्रमोशन होत नाही किंवा तुमचं पेमेंट वाढत नाही किंवा तुम्हाला काहीतरी म्हणजे वरिष्ठांचा त्रास होत असेल, काहीतरी असेल, काही लोक तुमच्यावर जळत असतील, तर त्यासाठी आणि एक तुमचा बिझनेस चालत नसेल किंवा तुमच्याकडे कस्टमर येत नसेल, असं काही असेल तर गुरुचरित्रातील 10वा अध्याय तुम्हाला नित्यनियमाने कुठल्याही गुरुवारपासून तुम्ही याची सुरुवात करू शकता. तो 10वा अध्याय तुम्हाला याचं पठण करायचं आहे. ज्याचा बिझनेस आहे किंवा ज्याला जॉबचं काही आहे त्यांनी हे पठण करायचं आहे. किंवा नसेल शक्य तर आता तुमचे मिस्टर असतील, मिस्टरांसाठी तुम्ही जर 10वा अध्याय पठण केला तरी देखील चालेल. आता तुम्हाला जर पितृदोषाचा त्रास असेल, म्हणजे पितरांचा तुम्हाला त्रास होत असेल, बघा पितर म्हणजे काय की जे आपले पूर्वज होऊन गेलेले आहेत, जे गेलेले आहेत, जे हयात नाही. तर कसं असतं की काही जे आपले म्हणजे काही म्हणजे दोन प्रकार आहेत त्यात, एक वाईट शक्ती आणि एक चांगली शक्ती. म्हणजे काही आत्मे वाईट असतात, काही चांगले असतात. ते कशामुळे असतात, जेव्हा ते हयात असतात तर काहींचे ॲक्सिडेंट होतात किंवा आपण त्यांच्याशी चांगलं वागलो नाही, त्यांना सुख दिलं नाही, तर त्यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळत नाही, त्यामुळे ते वाईट आत्मा होतात. आणि काहींचं सगळं तृप्त झालेले असतात ते आणि शांततेत त्यांना म्हणजे मरण आलेलं असतं, तर ते असतात चांगली आत्मा. तर जर वाईट शक्ती तुमच्या घरात असेल, तुम्हाला त्याचा त्रास होत असेल, म्हणजे पितरांचा तुम्हाला त्रास होत असेल, काहीतरी तुमच्याकडून राहून गेलेलं आहे आणि ते गेले असतील, तर तुम्हाला पितरांसाठी एक गोष्ट करायची आहे त्यांना सद्गती मिळण्यासाठी. तर त्यासाठी तुम्हाला कावळ्याला घास द्यायचा आहे. म्हणजे रोज तुम्ही 12 ते 3च्या दरम्यान, शक्य होईल तर 12ला किंवा नसेल शक्य तर 12 ते 3च्या दरम्यान तुम्हाला कावळ्याला घास, घास म्हणजे काय, भात, खिचडी जे तुम्ही बनवलं असेल, पोळ्या, म्हणजे काही त्यांना वेगळं द्यायचं नाही, कुरमुरे असेल घरात तुमचे, काही तुम्ही कावळ्याला खाऊ घालू शकतात. लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अजून एक साधा सोपा उपाय, तुम्हाला शक्य असेल तर दररोज करा, नसेल शक्य तर गुरुवार, शुक्रवार, मंगळवार, अष्टमी, पौर्णिमा किंवा काही सणवार असतील, ज्या दिवशी एखादी म्हणजे एखादा सण असतो, तर त्या दिवशी तुम्हाला जेव्हा तुम्ही हळदीचं लेपन करता उंबऱ्यावर किंवा उंबरा स्वच्छ पुसून घ्या, स्वच्छ करा त्याला आणि त्यावर तुम्हाला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. रोज शक्य असेल तर रोज करा किंवा जे असे चांगले तिथी असतात, चांगले दिवस असतात त्या दिवशी करा. आता काही मुलं असे असतात की त्यांचं अभ्यासात मन लागत नाही, करायची इच्छा होते पण मनच लागत नाही, आपण कितीही सांगा तर तुमच्या मुलांचं अभ्यासात मन लागत नसेल तर तुमच्या मुलांना तुम्हाला एक गोष्ट करायला सांगायची आहे, ती म्हणजे दररोज देवाला म्हणजे सकाळी उठल्यावर देवांना नमस्कार करायचा आणि आई वडिलांना नमस्कार करायचा. आणि कशा पद्धतीने करायचा म्हणजे आईचा किंवा वडिलांचा, म्हणजे त्यांना सांगायचं की माझ्या अंगठ्याला म्हणजे दोन्ही अंगठ्यांना, उजव्या पायाचा आणि डाव्या पायाच्या अंगठ्यांना स्पर्श करायचा. अशा पद्धतीने त्यांना तुम्ही नमस्कार करायला सांगा, नक्की त्यांचा अभ्यासात मन लागणार आहे. निगेटिव्हिटी निघून जाण्यासाठी आपण बाहेर जात असतो, बाहेरून आपण म्हणजे निगेटिव्हिटी आणत असतो किंवा आपल्या घरात एखादी व्यक्ती आली, चांगल्या व्यक्ती असतात किंवा वाईटही असतात, तर तुमच्या घरात निगेटिव्हिटी आली तर तुम्ही समजून घ्या तुमच्या घरात सगळं उलट होणार आहे. निगेटिव्हिटी आपल्या घरात कधीही कशाही पद्धतीने येऊ शकते. म्हणून निगेटिव्हिटी दूर होण्यासाठी, नात्यांमध्ये गोडी निर्माण होण्यासाठी, म्हणजे तुमच्या घरात वाद होत असतील तर ते वाद होणार नाही, तुमच्या नात्यांमध्ये गोडी निर्माण होईल, सगळे गुणागोविंदाने वागतील, चांगल्या गोष्टी तुमच्या घडतील, तर तुमचे नातेसंबंध सुधारतील. तर तुम्हाला दररोज सायंकाळी म्हणजे 6 ते 7:30च्या दरम्यान तुम्हाला हे करायचं आहे. एक गौरी घ्यायची, बघा गाईच्या शेणाची गौरी येते, तर ती गौरी छोटंसं तुकडं घेतलं तरी देखील चालेल. त्याच्यावर तुम्हाला कापूर, भीमसेनी कापूरच घ्यायचा आहे. एक कापराचा तुकडा घ्या आणि तो त्यावर तुम्हाला जाळायचा आहे आणि तो जाळल्यानंतर तुम्हाला पूर्ण घरात तो फिरवायचा आहे. अशा पद्धतीने तुमच्या घरातली निगेटिव्हिटी दूर होणार आहे आणि तुमचे नातेसंबंध चांगले होणार आहेत. घरात सुख समृद्धी येण्यासाठी आणि आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी, म्हणजे पैसा तुमच्या घरात टिकण्यासाठी, पैसा जास्तीत जास्त येण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. रविवारी आणि सोमवारी एक कापराचा तुकडा, भीमसेनी कापराचा तुकडा घ्यायचा आणि त्यावर एक दालचिनी ठेवायची आणि तिला तुम्हाला जाळायची आहे. देवासमोर बसून जाळलं तरी देखील चालेल. एका डिशमध्ये ती जाळा अशा पद्धतीने आणि शक्य होईल तर तुम्ही पूर्ण घरात पण फिरू शकता आणि यामुळे तुमची हळूहळू परिस्थिती सुधारणार आहे. घरातील व्यक्तींचे नातेसंबंध सुधारण्यासाठी अजून एक उपाय, तो म्हणजे गुरुवारी आणि शुक्रवारी तमालपत्र घ्या आणि तमालपत्रावर एक भीमसेनी कापराचा तुकडा ठेवा. तो तुम्हाला देवासमोर जाळायचा आहे किंवा असाही जाळला तरी देखील चालेल. यामुळे तुमच्या घरातल्यांचे नातेसंबंध सुधारणार आहेत. बिझनेसमध्ये वाढ होत नाही, बिझनेस चालत नाही किंवा तुम्हाला सारखं सारखं कर्ज घ्यावं लागत असेल तर तुम्हाला हा अतिशय प्रभावशाली उपाय करायचा आहे. कोणत्याही महिन्यातल्या शुक्ल पक्ष, म्हणजे प्रत्येक महिन्याला शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष येतो, तर कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षातला जो पहिला गुरुवार येईल त्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षातल्या पहिल्या गुरुवारपासून तुम्हाला या उपायाला सुरुवात करायची आहे. हा उपाय तुम्हाला पहिल्या गुरुवारपासून 186 दिवस कंटिन्यू करायचा आहे. अधेमध्ये जर सुतक, विटाळ, पिरियड्स आले तर त्या दिवशी मध्ये स्किप करायचं, नंतर कंटिन्यू करायचं. पिंपळ, वड किंवा तुळस या तिघांपैकी एका झाडाखाली तुम्हाला दररोज सायंकाळी एक शुद्ध गाईच्या तुपाचा लावायचा आहे, पण तो चौमुखी लावायचा आहे. म्हणजे 4 वाती पाहिजे. एका दिव्यामध्ये तुम्हाला 4 दिशेला 4 वाती लावायच्या आहे आणि आसन घ्यायचं आणि आसन घेऊन त्या झाडाखाली बसायचं. एक वेळा विष्णू सहस्रनाम आणि 11 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. नक्कीच तुमच्या बिझनेसमध्ये वाढ होणार आहे. तुमचं जे काही कर्ज तुम्हाला घ्यावं लागत असेल ते हळूहळू कमी होणार आहे, ते फिटणार आहे आणि भगवान विष्णूंची कृपा तुमच्यावर होणार आहे. तर आता मी तुम्हाला असे छोटे छोटे उपाय सांगितले, तर हे उपाय नक्की करा. बघा, आपलं आयुष्य सुखी करण्यासाठी आपल्याला काही छोटे छोटे उपाय सुद्धा करायचे असतात. सेवा तर आपण करत असतो, पण जेव्हा आपण हे उपाय करतो तर आपलं आयुष्य अजून सुखी होत असतं. तर हे सगळे उपाय करा आणि कोण कोण हे उपाय करणार किंवा तुम्हाला हे उपाय करून काय फरक दिसला तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे इतरांनाही ते कळू द्या. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.